हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आमच्या इथे शेजारच्या बाजूच्या सोसायटीमध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी मीही गेले होते. आणि तुम्ही पाहू शकता हा यांचा म्हणजे गेम सुरू झालेला आहे. म्हणजे अगोदर दोन तीन झालेले, पण मग मी नंतर आलेली. तर तुम्ही पाहू शकता हा गेम असा आहे की म्हणजे ज्या टिकल्या आहेत त्या टिकल्याच्या पॉकेटातलं म्हणजे ती टिकली काढायची आणि इकडे तीन बायका उभ्या राहिल्या आहेत, त्यांच्या गालाला नेऊन चिटकवायची. तर ज्याच्या जास्त होतील तो विनर, असं हा हा गेम होता. तर तुम्ही पाहू शकता, तर ह्या अशा पळत पळत येतात, टिकलीच्या याच्यामधून टिकली काढायची आणि ती त्या बाईंच्या गालाला नेऊन चिटकवायची आणि जिचे जास्त होतील तो ती विनर, असं हे गेम होता. आणि पाहू शकता तुम्ही किती पळत पळत त्यांचं काम चाललेलं आहे, गालावर चिटकवायचं आणि हे अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता आता नंतर हा दुसरा राऊंड सुरू झाला की पाठीमागे हात टांगायचे आणि तोंडाने राजगिऱ्याचा लाडू खायचा, जी जास्त खाईन ती विनर, असं या गेमचं ना हे होतं. तर तुम्ही पाहू शकता तोंडाने फास्ट खात होत्या बायका, ज्यांना जसं खायचं म्हणजे फक्त तोंडाचा वा म्हणजे हाताचा अजिबात वापर करायचा नाही. आणि तिसरा होता हा की फुगा फुगवायचा आणि खुर्चीवर नेऊन आपण त्याच्यावर बसून फोडायचा, असा हा गेम होता. आणि फास्ट यांचं काम चाललं होतं, आणता म्हणजे येता येताच फुगवत होत्या आणि त्याच्यावर बसून फोडत होत्या, अशा प्रकारे त्यांचं काम चाललेलं होतं, हे पाहू शकता. आणि ह्या सहा महिला होत्या आणि सहा महिलांमध्ये म्हणजे यांचा पाच मिनिटाचा कार्यक्रम, जी जास्त फोडील ते विनर, असं हे होता हा गेम. खूप सुंदर गेम कार्यक्रम म्हणजे त्यांनी गेम घेतलेला. आणि इथे म्हणजे पैठणी आणि दोन चांदीची नाणी असं हे इथे बक्षीस होतं. आणि जे सगळ्या इथल्या बायका आलेल्या आहेत त्यांनी नाव नोंदवून एक त्यांचा लकी ड्रॉ काढणार होते. म्हणजे इथल्या बायकांसाठी बी आलेल्या म्हणजे ज्या आलेल्या होत्या तिथे कार्यक्रमासाठी त्यांच्यासाठीही एक गेम होता. त्यांनी नाही जरी पार्टिसिपेट केलं तरी हा होता. तर मग त्याच्यातूनही एक काढला आणि डा छोट्या मुलांसाठीही त्यांनी एक गेम ठेवलेला. आणि हे पहा नंतर ह्या ज्यांनी फोडले त्यांचे दोघींचेही सारखे झाल्यामुळे यांच्यामध्ये दोघींमध्येही परत त्यांनी एक गेम घेतला, म्हणजे फुगा फुगून फुगून फोडायचा असा हा गेम होता. आणि मग हे पाहू शकता हिने तीन फुगे फोडले तर हिचा एक पण नाही झाला. आणि मग तिने स्वतःहून म्हटले की नाही म्हणे मला नाही होणार, कारण तिचा हा चौथा चालला होता, त्यामुळे तिला वाटलं की मी नाही जिंकणार, त्यासाठी तिने अगोदरच हे केलं. तर पाहू शकता तुम्ही, मग हीच विनर झालेली आहे. याच्यामध्ये अलीकडली ग्रे कलरची साडी घातलेली ती विनर झालेली आहे. आणि आता नंतर त्यांनी हा बॉलचा का बॉल पाच हे घेतलेले पात्र आणि त्याच्यात दोन दोन बॉल दिलेले आणि ते बॉल त्या पात्रामध्ये टाकायचे, पण ते पा पात्रामध्ये जात नव्हते, कारण ते पात पात्र असं उथळं असल्यामुळे त्याच्यात तो पडायचा पण त्याला टपून पुढे जायचा असा हा होता. तर एकीचा पण नाही गेलेला आणि मग दुसऱ्या परत त्यांनी पाच घेतल्या आणि मग त्याच्यातला एक जणीचे गेले, मग ती विनर झाली. अशा प्रकारे हा गेम घेतला त्यांनी. पण छान प्रत्येक सगळ्या बायकांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्व बायका आणि एन्जॉय पण केलं. आता पाहू शकता तुम्ही, आता ह्या विनर झालेल्या आहेत आणि ह्या विनर झालेल्या ज्या आहेत त्यांच्यामध्येही एक गेम केला त्यांनी, कारण आता एवढ्या म्हटल्यावर यांच्यातूनही यांना तिघी काढायच्या होत्या, तिघी जणी, त्यासाठी ह्याच्यातही त्यांनी हा गेम घेतला. आणि हा गेम संगीत खुर्चीचा घेतला आणि संगीत खुर्चीत असंच न चालता त्यांनी कमरेवर हात ठेवून आणि एक डोक्यावर ठेवून नाचत नाचत त्यांना हा गेम खेळायचा होता. त्यामुळे बघा तुम्ही, ह्या बायकांनीसुद्धा चांगलं असं मस्त पार हे केलेलं आहे आणि हाही गेम खूप सुंदर झाला. आणि याच्यानंतर पण तिघीमध्ये पण एक गेम घेतला त्यांनी, कारण तिघीमध्ये बी पैठणी कोणाला द्यायची हा मोठा प्रश्न होता. मग त्या तिघी विनर होत्या, पण तिघीत परत एक गेम घेतला त्यांनी. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा हा गेम झालेला आहे. आणि खरंच नाही असं काहीतरी झालं पाहिजे की जेणेकरून त्या बी एन्जॉय केलं म्हणजे क झालं पाहिजे यांच्यासाठी बी, महिलांसाठी. त्यामुळे खूप सारं सर्व महिलांनी एन्जॉय केलं आणि मस्त कार्यक्रम झाला. ज्या आमच्या सोसायटीत झाला त्याच्यापेक्षा भारी झाला, कारण ह्या यांचं तीस म्हणजे तिसरं चौथं वर्ष आहे आणि इथल्या आमच्या सोसायटीमध्ये ह्याच वर्षी होतं, त्यामुळे हे एवढा खास नाही झाला. आणि त्यांनी म्हणजे सिम्पलच आणले होते आणि यांनी चांदीचे दोन नाणी आणि एक पैठणी, कारण हे बऱ्याच दिवसा वर्षापासून आहे, त्यामुळे यांना म्हणजे छान हे होतं आणि त्यांनी आत्ता आणलेलं होतं. हे पण सोन्याचंच दुकान आहे एक, आणि त्याचंच त्यांनी म्हणजे भिशी वगैरे असं काहीतरी लावायचं होतं, म्हणजे जो ह्या याच्यामध्ये होतं तेच होतं. तर हे पाहू शकता.
ह्या भाभी आऊट झालेल्या आहेत. आता परत यांचा सुरू झाला राऊंड. खूप छान खेळल्या बायका ह्या. ग्राउंड एकदम फुल भरलेलं होतं. एकदम छान डान्स केलेला या मुलीने. हे पहा किती सुंदर करते. आता ह्या दुसऱ्या भाभी आऊट होतात. मग आता ह्याचं आणि इथे ह्या भाभी आऊट झाल्या. आणि आता ह्या चौघीमध्येच परत चालू झालं. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता, पण पावसातसुद्धा ह्या बायका खेळलेल्या आहेत. आणि हे बाजूला थोडंसं हे होतं दुर्गा मातेचा मंडप, त्या मंडपमध्ये बायका बाकीच्या बसलेल्या होत्या आणि हे यांचं काम इकडे चालू होतं. आता झालेलं आहे. आता ती गुलाबी टॉपवाली म्हणजे ड्रेसवाली मुलगी आऊट झालेली आहे आणि ह्या तिघी विनर झालेल्या आहेत. आता ह्या तिघीमध्येही त्यांना म्हणजे एक काढायची आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी परत ते दुसरा गेम्स चालू केला आणि ह्या चौघी राहिलेल्या आहेत अजून. मग त्या भाभी आऊट झाल्या.
खूप छान ह्या चौघी पण जास्त भारी डान्स करत होत्या. करत करत त्यांना गेम खेळत होत्या आणि एन्जॉय पण घेत होत्या. तुम्ही पाहू शकता.
जा.
आणि सुंदर असं हा गेम चालू होता. एकदम छान झालेला हा म्हणजे हा गेम सगळ्यात लास्ट होता. आणि त्याच्यानंतर एका छोट्या मुलांचा होता आणि ह्या तिघींचा एक झाला. आणि मग लगेच विनर त्यांनी घोषित केलं आणि बक्षीस वितरण केलं. लगेचची लगेच केलं त्यांनी, काही वेळ घेतला नाही जास्त.
हम्म.
आणि हे पाहू शकता आता ह्या सर्व मुलांना एकदा त्यांनी डान्स करायला लावला आणि त्याच्यामधून त्यांनी एक मुलगी सिलेक्ट केली की जे करून वन्स मोर म्हणजे ज्या जी जास्त डा छान डान्स करीन हिला बाहेर काढलं. आणि हे पहा, हे हिने सुंदर पाटलांचा बैलगाडा ह्या गाण्यावर तिने डान्स केलेला, खूप सुंदर केलेला हिने डान्स. म्हणजे त्यांना असं वाटायला नको कोणाला की कोणासोबत चिटिंग केली, त्यामुळे ते म्हटले तुम्हीच बघा ही मुलगी डान्स कसा करते. आणि मग त्याच्यावरून त्यांनी हिला बक्षीस दिलेलं आहे. आणि ही दांडिया पण खूप सुंदर खेळते. खूप छोटी मुलगी आहे पण तरीसुद्धा खूप छान करते. आजकालची पिढीच खूप हुशार आहे हो, पाहू शकता तुम्ही. एकदम सुंदर केलेलं आहे. कुणी पण असं तिला हे करण्यासारखंच तिने डान्स पण केलेला आणि दांडिया पण खूप छान खेळते. तर तुम्ही पाहू शकता. आणि नंतर ह्या तिघींमध्ये त्यांनी एक गेम केलेला की पीठ घेतलेलं, तीन पात्र घेतले, त्यामध्ये एक कॉईन टाकला एक एक रुपयाचा आणि तो फुकून फुकून असं दाखवायचा होता, म्हणजे दिसला ना किती विनर, असा हा गेम होता. तर पाहू शकता इतकं जोरजोरात फुकत होते आणि सगळं पीठ तोंडावर येत होतं. आणि हे पाहू शकता हे पहा, ती मधली बाई विनर झालेली आहे. ती तिचा कॉईन दिसलेला आहे, त्यामुळे ती विनर आहे. आता परत ह्या दोघीमध्ये अजून चालू आहे, त्याच्यात कोण अगोदर हे होतंय का, पण दोघींनाही चांदीचेच कॉईन होते. हे पाहू शकता. हे पहा, ही पण झाली विनर आणि ती तीन नंबर आहे. अशा प्रकारे हा गेम झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही आता विनर झालेली आहे, हिला पैठणी भेटलेली आहे. असा हा कार्यक्रम झाला. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.